राशन कार्ड धारकांकरिता नवीन माहिती समोर आलेली आहे. आता पांढरे, पिवळे, केशरी सर्व राशन कार्डांची छपाई बंद होणार आहे आणि जुने सगळे राशन कार्ड बंद होणार आहे. यावरील वितरणसुद्धा बंद होणार होणार आहे. तरीही राशन कार्ड धारकांना राशन कार्डवर मिळणारे लाभ पुढेही मिळत राहणार आहे. आता राशन कार्ड धारकांना ई राशन कार्ड मिळणार आहे. e Rashan card konala milnar आहे आणि ई राशन कार्डवर कोणते लाभ तुम्हाला मिळणार आहे हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परंतु ई राशन कार्ड प्राप्त करण्याकरिता तुम्हाला वेळेच्या आत एक काम करून घ्यायचे आहे. हे काम जर तुम्ही केले नाही वेळेच्या आत तर तुम्हाला ई राशन कार्डमधून वगळण्यात येऊ शकते आणि राशन कार्डचा लाभ तुम्हाला पुढे मिळणार नाही. तर याकरिता काय करावे लागणार आहे हे सविस्तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. गरीब कल्याण योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना राशन कार्डवर मोफत धान्य दिले जाते आणि इतर लाभसुद्धा तुम्हाला राशन कार्डवर घेता येऊ शकतात. सरकारी योजनांचा लाभ घेण्याकरिता सुद्धा राशन कार्ड उपयोगी ठरते आणि ज्या ठिकाणी तुम्हाला राशन कार्डची गरज आहे त्या ठिकाणी तुम्हाला राशन कार्डचे उपयोग करता येते. परंतु यापुढे आता तुम्हाला राशन कार्डचे लाभ घेता येणार नाही. जर राशन कार्डचे लाभ घ्यायचे असेल तर तुमचे राशन कार्ड अपडेट असणे आवश्यक आहे. तर आपले राशन कार्ड अपडेट करून घ्यायचे आहे तरच राशन कार्डवर मिळणारे लाभ सुरू राहतील. याकरिता सरकारने वेळोवेळी राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता मुदतवाढ करून दिलेली आहे. परंतु तरीही अद्याप बरेच राशन कार्ड धारक असे आहे की त्यांनी आपल्या राशन कार्डची ई के वाय सी केलेली नाही. तर राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून कोणतेही गरीब कुटुंब वंचित राहू नये याकरिता सरकारने पुन्हा राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता मुदतवाढ करून दिलेली आहे. आता या दिलेल्या मुदतीच्या आत सर्व राशन कार्ड धारकांना आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. अन्यथा जे राशन कार्ड आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करणार नाही ते सर्व राशन कार्ड धारक ई राशन कार्डपासून वंचित राहू शकतात. सरकारचा राशन कार्ड धारकांची ई के वाय सी करण्यामागचा उद्देश असा आहे की जे खरोखर गरीब कुटुंब आहे, ज्यांना राशन कार्डची गरज आहे आणि मोफत धान्याची सुद्धा गरज आहे, अशा गरीब परिवारांनाच राशन कार्डचा लाभ मिळावा याकरिता हे ई के वाय सी करण्यात येत आहे. राशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर जे अतिरिक्त नावे यामध्ये समाविष्ट झालेली आहे ही सर्व नावे यामधून वगळण्यात येणार आहे आणि खऱ्या लाभार्थ्यांनाच फक्त राशन कार्डवर लाभ देण्यात येणार आहे. राशन कार्ड धारकांना आपल्या राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभाचे सहज विवरण पाहता यावे याकरिता केंद्र सरकारने Mera ration two point zero app सुरू केलेले आहे. हे ॲप तुम्ही आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून आपल्या राशन कार्डची पूर्ण माहिती पाहू शकता.
तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती धान्य मिळते, सरकार तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती सबसिडी देते, तुमच्या राशन कार्डवर किती सदस्यांची नावे नोंदविलेली आहे, तुमच्या कुटुंबातील कोणत्या सदस्यांची ई के वाय सी करण्याची बाकी राहिलेली आहे, हे सर्व काही तुम्ही मेरा राशन टू पॉईंट झिरो ॲपवर पाहू शकता. तर ही माहिती कशी पाहता येते हे सु हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मेरा राशन टू पॉईंट झिरो ॲपवर आपल्या राशन कार्डविषयी माहिती कशी पाहायची हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर पांढरे, पिवळे, केशरी हे सर्व जुने राशन कार्ड आता बंद होणार आहे आणि याच्या ठिकाणी आता सरकार तुम्हाला ई राशन कार्ड देणार आहे. ई राशन कार्डवर पूर्वीप्रमाणेच तुम्हाला सगळे लाभ देण्यात येणार आहे. ई राशन कार्डचा तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकता. जुन्या राशन कार्डची छपाई आता सरकार बंद करत आहे आणि त्याच्या ठिकाणी यापुढे आता ई राशन कार्ड देण्यात येणार आहे. म्हणजे नवीन अर्ज करणाऱ्या सर्व लोकांना आता ई राशन कार्ड मिळणार आहे. ई राशन कार्डची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन राहणार आहे आणि या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये तुमचे नाव समाविष्ट होण्याकरिता तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी केलेली असणे अत्यंत गरजेचे आहे. जे राशन कार्ड धारक आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करणार नाही त्यांचे नाव मात्र यामधून वगळल्या जाणार आहे. आपले नाव यामधून वगळल्या जाऊ नये याकरिता वेळेच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे आणि कोणतेही गरीब कुटुंब राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहू नये याकरिता सरकारने पुन्हा राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता मुदतवाढ करून दिलेली आहे. आता सर्व राशन कार्डधारकांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करता येणार आहे. म्हणजेच एक मार्च दोन हजार पंचवीसच्या आधी आपल्या राशन कार्डची ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता आपले राशन कार्ड, आपले आधार कार्ड हे घेऊन आपण ज्या ठिकाणावरून आपल्या राशन कार्डवर राशन धान्य आण आणतो त्या राशन दुकानदाराकडे जाऊन ई पोज मशीनवर थंब लावून आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. सरकारद्वारे राशन कार्ड धारकांना राशन कार्डची ई के वाय सी विनामूल्य करून मिळत आहे. तर वेळेच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. आपल्या राशन कार्डवर आपल्याला किती लाभ मिळतो, आपल्या कुटुंबातील कोणत्या सदस्यांची ई के वाय सी झालेली आहे आणि कोणत्या सदस्यांची ई के वाय सी करण्याची बाकी आहे, हे सर्व काही तुम्ही घरबसल्या आपल्या मोबाईलवर सुद्धा पाहू शकता. मेरा राशन टू पॉईंट झिरो ॲपवर तुम्हाला ही पूर्ण माहिती पाय पाहता येते. याविषयी सविस्तर माहितीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लि क्लिक करून तुम्ही पूर्ण माहिती पाहू शकता. आपल्या राशन कार्डची ई के वाय सी झालेली आहे की नाही झालेली आहे. जर झालेली नसेल तर आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर ई राशन कार्डमध्ये तुमचे नाव समाविष्ट करण्यात येईल आणि राशन कार्डवर मिळणारे सर्व लाभ तुम्हाला घेता येतील. तर ही होती माहिती. पुढेही येणारी प्रत्येक नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.